Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी Pritam Tambe, live Maharashtra TV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात live Maharashtra आणि आज आपण आहोत वरळी विधानसभामध्ये. निवडणुकांचं बिगुल आता वाजलेलं आहे. सर्व उमेदवारांनी आपापले अर्ज दाखल केले आहेत. काही उमेदवारांच्या प्रचाराला देखील सुरुवात झालेली आहे. या सर्व अनुषंगाने आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत श्रावणी परशुराम देसाई, ज्या अपक्ष उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला आहे. त्यांचे पती परशुरामजी देसाई हे आपल्यासोबत आहेत. आपण दोघांशी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम श्रावणीजी, मी तुमच्याकडे येतो. काय नक्की भावना आहेत? आयुष्यातील पहिली निवडणूक आहे, काय नक्की तुम्ही कशा प्रकारे तयारी आहे तुमची निवडणुकीची?
नाही, आम्ही ठरवलेलं लेडीज ओपन झाला तेव्हा की मी उमेदवारीसाठी हे अर्ज करणार म्हणून, आणि पक्षाकडे आम्ही त्याप्रमाणे असं हे सांगितलं की आम्हाला द्या म्हणून, ओपन आहे लेडीज ओपन, आणि आमच्याकडे इच्छुकही दोघीच होतो आम्ही. पण ते म्हणाले की मनसेला सीट जाते, तर मी म्हटलं त्यांना देऊ नका. तर म्हणे आता युती झाली त्यामुळे. म्हटलं साहेब असं आहे की ही युती आहे तर युतीला मी आदर करतो साहेबांचा, पण इथे 2024ला जेव्हा आदित्य साहेब उभे राहिले तेव्हा आमच्या या वॉर्डने 4000चा लीड दिला होता आणि आमच्या वॉर्डमधून प्रत्येक घराघरातून आमचे सहकारी पदाधिकारी कार्यकर्ते अगदी पोचले होते आणि 4000चा लीड दिला आम्ही. त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना वाटलं होतं की ही सीट यावेळी आमच्या 197मधून कोणालाही एकीला मिळाली असती तरी आम्हाला आनंद झाला असता, पण ही सीट मनसेला गेली.
प्रभागातील अशी काय कामं आहेत जी तुम्हाला वाटतात की अजून अपूर्ण राहिलेली आहेत, जे आता स्थानिक नगरसेवक होते त्यांच्या मार्फत किंवा याच्या आधी सुद्धा जी कामं आहेत जी अपूर्ण राहिले प्रभागात, ते सुद्धा काय आहेत तुम्हाला वाटतं आणि त्यावर तुम्ही कशा प्रकारे तोडगा काढाल?
आधीचे नगरसेवक होते त्यांनी काय कामं केली हे तर तुम्हाला मी पहिलं सांगते. मार्कंडेश्वर नगरमध्ये जागा अडवून संडासचं हे केलं, ते काम पूर्णत्वास गेलेलं नाही आहे. तर त्यासाठी मी मार्कंडेश्वर नगरमध्ये काही रस्ता झाला आहे, तिथे काही झोपड्यांवर असर होण्याची हे आहे. दुसरी गोष्ट, तिकडे पाण्याची सोय करीन, तिकडे लेडीजसाठी शौचालय नाही आहे, त्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आणि मी एक नगरसेविका म्हणून निवडून आल्यानंतर माझ्या विभागातील म्हणा महिलांचं सक्षमीकरण हे पहिल्यांदा करेन आणि युवासाठी मी काहीतरी महाराष्ट्र राज्य शासनाच्या ज्या स्कीम असतील त्यासाठी त्यांच्याकडून हे करेन, जेवढ्या होतील तेवढ्या त्या युवांसाठी हे प्रयत्नशील राहील.
नक्कीच श्रावणीजी, आता आपण संवाद साधूया परशुराम छोटू देसाई यांच्यासोबत. सर, स्वागत आहे तुमचं मुलाखतीमध्ये.
धन्यवाद.
तुम्ही माजी नगरसेवक या प्रभागात राहिलेला आहात, लोकांपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात, एक आपला माणूस म्हणून आपली या प्रभागामध्ये ओळख आहे. कशा प्रकारे या प्रभागाची रचना आहे आणि कशा प्रकारे तयारी आहे? पत्नी तुमच्या निवडणुकीला सामोरं जात आहे, काय नक्की भावना आहे?
पहिली गोष्ट म्हणजे हा प्रभाग मला काय नवीन नाही. 1992 पासून हा प्रभागामध्ये मी शाखा प्रमुख म्हणून काम करतो. आणि बाळासाहेबांचं तेव्हा एक वाक्य होतं की 80% समाजकारण, 20% राजकारण. ते समाजकारण घेऊन आम्ही काम करत राहिलो. त्याचाच उपयोग मला जेव्हा 2007मध्ये तिकीट नाकारलं गेलं बीजेपीमुळे, कारण बीजेपीला सीट गेल्यामुळे आम्ही अपक्ष उभे राहिलो. त्याची पोचपावती पहिल्यांदा मला त्या सर्व लोकांनी 197 मधल्या लोकांनी तेव्हा दिली होती आणि त्याच्या माध्यमातून पुष्कळ काम केलं होतं मी वॉर्डमध्ये. मला वाटतं मी पाण्यासाठी भयानक काम केलं. पाणीसाठी जी भांडणं व्हायची, सकाळी सकाळी पोलीस स्टेशनला ताप असायचा, तो सगळा ताप संपवून टाकला. मी जिजामाता परिसर, मी मरियम्मा नगर, मी भारतनगर ते भैयासाहेब नगर, VP नगरमध्ये पाणी पाणी आले. आज तिथे पाण्याची एवढी सुखसोयी आहे की लोक मला पाणीवाले बाबा कधी कधी म्हणतात. असं नाही.
परशुरामजी, आपण हा प्रभागाचा विचार केला तर लेडीज वॉर्ड झालेला आहे, ठाकरे बंधूंची युती देखील आहे, पण त्या अनुषंगाने ह्या वॉर्डचा विचार केला तर तुम्ही शिवसेना ठाकरे गटामध्ये होता, परंतु असं काय झालं की कोणता निर्णय झाला की तुम्हाला अपक्ष उभं राहायचं विचार आला किंवा तुम्ही हा निर्णय का घेतला?
तुम्हाला मी मुद्दाम सांगतो, तुम्ही 2024ची लोकसभा विधानसभेमध्ये जे मतदान झालं त्याच्यामध्ये उबाठा गटाला आमच्या अरविंद सावंतांना जवळजवळ 10,000 पडली, 19,000 टोटल मतं होती, त्यात 10,000 आम्हाला पडली, म्हणजे 55 ते 60% मतं आम्ही तेव्हा घेतली होती. त्याच्यानंतर आदित्य साहेबांची सभा झाली, म्हणजे निवडणूक झाली, त्याच्यामध्ये पण आम्हाला 10,000 मतच राहिली, समोरच्यांना काही 6,000 पडली असतील. टोटल वोटिंग आम्हाला जास्त पर्सेंटेजने झालं असताना आणि वरळी विधानसभामध्ये जेव्हा आदित्य साहेब उभे होते तेव्हा टोटल लिडिंग 8,000ची होती, तर ते 4,000 फक्त 197 दिली होती. आणि अशा वेळी जर तो वॉर्ड तुम्ही कुठल्या दुसऱ्या पक्षाला देत असाल तर तो आमच्या अन्याय आम्ही समजतो.
श्रावणीजी, मला सांगा, उद्या जर तुम्ही नगरसेवक म्हणून झालात, निवडून आलात तर पहिली प्रभागासाठी 3 कामं काय करणार तुम्ही आणि कुठली कामं तुम्हाला महत्वाची वाटतात?
प्रभागामध्ये मी या महिलांसाठी मी तुम्हाला बोललेच आहे, त्यांना काहीतरी लघुउद्योग किंवा त्यांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करेन. पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, पण आता रिडेव्हलपमेंटमुळे सगळे बाहेर गेलेले आहेत, ते परत येतील, त्यांच्याशी अजून त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील, छोट्या छोट्या गोष्टी असतील तर त्या त्यांच्या समजावून घेईन. दुसरी गोष्ट, त्यांच्यासाठी मला जास्तीत जास्त माझ्या जनतेसाठी काही करता येईल त्याचा मी विचार करेन.
एक दोघांसाठी प्रश्न आहे, पक्ष संघटनेची ताकद आता सोबत नाहीये, चिन्ह देखील आपल्या सोबत नाही, अपक्ष तुम्ही उभे आहात, काय वाटतं हे थोडं म्हणजे बळ कमी पडलंय, पक्ष संघटनेची ताकद नाहीये म्हणून की काय जनतेचा विश्वास कशा प्रकारे मत मानणार?
तुम्हाला मुद्दाम सांगतो, पक्ष संघटनेची ताकद जबरदस्त आहे. मी तुम्हाला मुद्दाम आठवण करून देतो की जेव्हा आम्ही विभाग प्रमुखांना विचारायला गेलो की सीट सोडली का, तेव्हा शिवराज म्हणाले हा वरिष्ठांचा निर्णय, आम्हाला पण कळतं वरिष्ठांचा निर्णय आहे. पण जेव्हा आम्ही शाखा म्हणून सगळे एकत्र बसलो तेव्हा शाखेने निर्णय घेतला की आपल्याला कोणताही एक अपक्ष लढवावा लागेल आणि तो श्रावणी देसाई असेल. तर आजच अनिता मॅडम ज्या होत्या त्यांनी पण फॉर्म भरला होता, पण श्रावणी देसाईसाठी तो फॉर्म आज मागे घेण्यात आला. याचा अर्थ असा होतो की अख्खी शाखा श्रावणी देसाईंच्या मागे भक्कमपणे उभे आहे. त्यामुळे संघटना बाहेरची आमच्या बरोबर नसेल, पण वॉर्डातली संघटना ही भक्कमपणे श्रावणी देसाईंच्या मागे आहे.
थोडा एक ठळक प्रश्न विचारतो, उद्या जर श्रावणी मॅडम निवडून आल्या तर तुमची पुढची भूमिका काय असेल? म्हणजे पक्षासोबत जायचं की अपक्ष राहायचं की इतर काही तुमचा वेगळा निर्णय असेल?
मी खरं सांगतो, आम्ही बाळासाहेबांच्या विचाराने भाळलेले लोक आहोत. आम्ही इतर ठिकाणी जायचा विचारच करू शकत नाही. आम्ही मशालमध्ये होतो, मशालमध्ये राहणार, मशालमध्येच मरणार.
पक्षांतर्गत वाद किंवा इतर ह्या नाराजीमुळे थोडंसं म्हणजे डावललं गेलं तुम्हाला असं वाटतं अंतर्गत वादामुळे?
नाही, अंतर्गत वाद वरिष्ठांचे काय असते त्याचं मला काय घेणं देणं नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. पण इथे आमच्या शाखेने एक ठरवूनच टाकलं आहे की तुम्हाला आम्ही अपक्ष उभे करतोय तर निवडून आल्यानंतर पुन्हा उबाठामध्येच जायचं, हा ठराव झालाय, तर त्याला सगळ्यांनी मान्यता दिली आहे.
नक्कीच सर, या प्रभागाचा विचार केला तर आता स्थानिक नगरसेवक होते, आता समोर खूप सारे नावं, मोठे मोठे नावं आहेत, जसे की वंचित आणि काँग्रेसची युती झालेली आहे, शिवसेना आणि भाजप महायुती ही लढत आहे, अपक्ष काही उमेदवार उभे आहेत, त्यामुळे स्वतः तुम्ही कसं सिद्ध करता आणि हा सर्वांचं आव्हान तुम्हाला वाटतं का?
मी तुम्हाला खरं सांगेन, हे मी आव्हान जनतेवर सोडीन, कारण जनतेला माहिती आहे की त्यांच्यामध्ये सकाळी भेटायला येणारा कोण. त्यांना आज विचारा तुम्ही, प्रत्येक आठवड्यात सकाळी सकाळी एक राऊंड मारणारा हा छोटू देसाई एकटा माणूस आहे, बाकी कोण दिसतच नाही. तुम्ही आता ते अजित पवार गट सांगताय ना, ते फक्त 5 वर्षांनी उगवतात, बाकीच्यांची तेवढी कॅपॅसिटी, त्यांना पद मिळालं, नगरसेवक पद उभवलं, पण त्यांचं नाव आता लोक पलटुराम म्हणतात, कारण त्यांची निष्ठा बिष्ठा काही नाही, फक्त पैसा हा क्रायटेरिया झाला. आज इथे, उद्या तिथे, परवा तिथे, ते आज आणखीन कुठेतरी जातील, त्याचा काही नेम नाही. अशा लोकांवर लोक विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे ते म्हणतात यावेळी फक्त आणि फक्त छोटू देसाई आणि श्रावणी देसाई यांचाच विचार होईल, एवढं त्यांनी मनाशी ठाम मानलंय. येणाऱ्या 16 तारखेला तुम्हाला ते दिसेल.
शेवटचे 3 प्रश्न आपण घेऊया. सर्वात अपूर्ण राहिलेला प्रभागातील प्रश्न कोणता वाटतो?
रिडेव्हलपमेंटमध्ये लोकांना परत आणणं हा मोठा प्रश्न राहिला.
मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
हो, तेच सेम.
प्रभाग की पक्ष?
पहिला प्रभाग, नंतर पक्ष.
तुमचं उत्तर
सेम.
तुम्ही मगाशी उत्तर दिलंच आहे, पण रॅपिड फायर मध्ये आपला प्रश्न घेऊया. निवडून आल्यावर पुन्हा पक्ष जाणार की अपक्ष राहणार?
पुन्हा पक्षात जाणार.
पुन्हा पक्षात जाणार.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला लाईव्ह महाराष्ट्राला वेळ दिलात. खूप छान प्रकारे तुम्ही विचार मांडलेत सर. निवडणुकांची पूर्ण रणनीती आणि कशा प्रकारे पुढचा जो प्रवास आहे तुमचा, म्हणजे वॉटर गटर मीटर असेल, सर्व समस्यांवर तुम्ही खूप विश्लेषणमध्ये आम्हाला सांगितलं, माहिती दिली. तर ह्या होत्या अपक्ष उमेदवार श्रावणी परशुराम देसाई आणि त्यांचे मिस्टर परशुराम देसाई, जे माजी नगरसेवक आहेत त्या प्रभागाचे, खूप छान प्रकारे आणि सविस्तर पद्धतीने त्यांनी माहिती सांगितलेली आहे आपल्याला की प्रभागाचा विकास आणि सर्व जनतेचा विश्वास कशा प्रकारे ते सोबत घेऊन पुढील प्रभागाचे 5 वर्ष कसे काम करणार आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे. अशाच प्रकारच्या बातम्या आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या live Maharashtra TV न्यूजला फॉलो करा. कॅमेरा पर्सन गणेश जाधव सोबत मी प्रीतम तांबे, मुंबई.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.